स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. धनु आज तुम्हाला स्वामींचा एक छोटासा संदेश सांगणार आहे, सर्वांनी ऐका. हा हं, बोल.
श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात ते नाम आहे ते मी आहे. श्री स्वामी समर्थ.
हं. तिची खूप वेळची मला म्हणत होती की मला बोलायचं आहे आणि मला सांगायचं आहे काहीतरी, तर तर तिच्यासाठी मी आज सांगितलं. बघा, आपल्या घरामध्ये जर असं काही आपल्याला आढळत असेल, दिसत असेल तर आपल्या घराला हा दोष लागलेला आहे नक्की समजून जावं. यासाठी मी आज खूप पॉवरफुल अशी त्याच्यावरती उपाय सेवा तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर वेळ न लावता सुरुवात करूया आजच्या एका सुंदर अशा व्हिडिओला. जर घरामध्ये सतत कोणी ना कोणी आजारी राहत असेल, एक झालं की एक त्याची आजारी पडत असेल, पैसा खूप येतोय पण तो टिकतच नाही, कुठं जातो हे कळतच नाही आहे, आला की पैसा लगेच जातो, लक्ष्मी स्थिर होत नाहीये, मुले खूप चिडचिड करताय, हट्टीपणा करताय, ऐकतच नाहीये, किती सांगितलं तरी ऐकतच नाही आहे. त्याचबरोबर कुणाचे ना कुणाचे घरामध्ये भांडणं हे सतत होत राहतात. महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये जर लाल मुंग्या निघत असतील तर त्या अशुभ मानल्या जातात. जर काळ्या मुंग्या निघत असेल तर ते शुभ असतात. आणि मुंग्या जर तोंडामध्ये त्यांच्या घास असून घा जर अंडे असतील तर ते शुभ मानलं जातं. पण बहुतेक घरामध्ये लाल मुंग्या निघतात, त्याचे कारण म्हणजे आपल्याला खूप मोठा प्रखर पितृदोष लागलेला असतो. ह्या पितृदोष का होतो तर आपल्या काही कारणास्तव जेव्हा पितरांची श्राद्ध तिथी असतं त्यावेळेस आपण पितरांना जीव घालत नाही. तर का बरं नाही घालतं, विटाळ आपल्याला असतं, सुतक असतं, त्या कारणास्तव आपण होत नाही घालणं. त्यावेळेस काय होतं, जेव्हा बघा आपण एखाद्या दिवशी जर घरातून बाहेर पडलो, आपल्याला सकाळपासून संध्याकाळपर्यंत काहीच खायला भेटलं नाही, कोणीच खायला दिलं नाही, तर आपण संध्याकाळी आलो घरी आणि घरी पण तसं व्यवस्थित नसन, खायला नसन, तर आपण आपली चिडचिड होणार, आपण अपशब्द बोलणार, चिडचिड करणार. त्याचप्रमाणे पित्र देखील असतात, ते वर्षभर भुकेले असतात आणि त्या दिवशी जर त्यांना जर खायला मिळालं नाही आपल्या घरी तर ते आपल्याला शाप देत असतात, म्हणजे असे आपले त्यांचा आत्मा तळतळ करत असतो. त्यामुळे आपल्याला हा पितृदोष निर्माण होत असतो. हा पितृदोष निवारण करण्यासाठी आपल्याला खूप प्रभावशाली उपाय असे सांगितलेले आहे आपल्या शास्त्रामध्ये. ते जर आपण केले नियमितपणे तर हा पितृदोष कमी होऊन आपले सर्व काम हे मार्गी लागत असतात आणि घरात सुख शांती समाधान हे प्राप्त होत असते. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, घरात जर लाल मुंग्या निघत असतील तर काय करायचं आहे, एका बॉटलमध्ये मीठ भरून पाणी, त्याच्यामध्ये पाणी टाकून एक स्प्रे तयार करायचा आहे आणि तो जिथे मुंग्या निघतात तिथे तो स्प्रे टाकायचा, हा मुंग्या जातात. त्याचबरोबर काय करायचं आहे तर आपल्याला पंचमहायज्ञ हा कंटिन्यू रोज करायचा आहे, म्हणजे करायचाच आहे, काही हो, फक्त पाच मिनिटं लागतात हा यज्ञ करण्यासाठी.
जर घराच्या कुठे कानेकोपऱ्याला काळ्या मुंग्या दिसल्या तर दोन तीन दाणे मुंग्यांना साखरेचे टाकायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला गाईला एक पोळी खाऊ घालायची आहे. गाय जर नसेल तर कुठल्याही मुक्या प्राण्याला तुम्ही खाऊ घातलं तरी चालेल, गाय असेल तर पण खूप शुभ असतं. त्याचबरोबर आपल्या घरी जर कोणी माणसं कोणी आलं, कोणीही पाहुणे, त्यांना पाणी काहीतरी घेतल्याशिवाय तसं जाऊ द्यायचं नाही आहे. त्याचबरोबर आता पूर्वीसारखी चूल राहिली नाही. पूर्वीच्या बायका छोटीशी पोळी करून चुलीमध्ये सुरुवातीला टाकायच्या, पण आता चूल राहिली नाही. त्यामुळे काय करायचं आहे तर एका पेपरला थोडंसं तूप लावायचं आहे आणि ते तूप पेटवायचं आहे. हे करायला फक्त पाचच मिनिट लागतात, जादा काही वेळ लागत नाही आहे. ही जर सेवा केली तर पितृदोष खूप लवकर कमी होतो. त्याचबरोबर आपल्याला एक प्रभावी असा उपाय मंगळवारी करायचा आहे. मंगळवारी प्रदोष काळामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर एक पेला भरून पाणी घ्यायचं आहे. पेला भरून पाणी, अर्धा पेला पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये दूध टाकायचं आहे. असं ते गच्च पेला भरवायचं आहे, म्हणजे तांब्या हा गच्च भरवायचा आहे. अर्ध हे पाणी आणि अर्ध दूध याने भरवायचं आहे. आणि त्याचबरोबर प्रदोष काळामध्ये च्या म्हणजे सूर्यास्ताच्या आधी तीस मिनिट आणि सूर्यास्तानंतर तीस मिनिट म्हणजे प्रदोष काळ असतो. या काळामध्ये आपल्याला आपल्या घराशेजारी कुठेही कुठे लांब असो जवळ असो कुठेही जिथे कुठे पिंपळाचं झाड आहे तिथे आपल्याला जायचं आहे. तिथं गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्यो कलश तांब्या भरून आणि त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. आणि ह्या मंगळवारी आणि त्यानंतर काय करायचं आहे, एक त्या पेल्यामध्ये आपल्याला ते गेल्यानंतर पिंपळापाशी गेल्यानंतर विनंती करायची आहे की असं आमच्यावर असं असं आहे, आमचे कुठले काम होत नाही आहे, असं संकट आहे, आमच्यावर पितृदोष आहे असं सांगितलेलं आहे, आम्हाला मी खरं काय खोटं काय आम्हाला माहीत नाही, पण जे आमच्या कानावर पडलं आहे ते आम्ही करतो आहे, अशी कळकळून विनंती त्यांना करायची आहे. आमचं हे संकट निवारण करा, आमच्यावरचा पितृदोष हा घा पूर्णपणे कमी करून घा नाहीसा करा, असं त्यांना विनंती करून ते जल त्यांना अर्पण करायचं आहे. अकरा प्रदक्षिणा आपल्याला पिंपळाला करायच्या आहेत. त्यानंतर घरी यायचं आहे, कुणाच्या घरी जायचं नाही आहे. हा जर उपाय आपण जर केला तर आपल्याला नक्की फायदा होणार आहे. तुम्ही करून बघा, नक्की तुम्हाला रिझल्ट भेटणार आहे. पुन्हा भेटूया अशा एका सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.